श्री स्वामी समर्थ. आपण मागील अध्यायात स्वामींचा अवतार पाहिला. आता ह्या अध्यायात आपण त्यांच्या अद्भुत लीलांचे वर्णन जाणून घेणार आहोत. स्वामी समर्थ हे अखंड ब्रह्मांड नायक आहेत. त्यांचे आगमन हे जनकल्याणासाठी झाले आहे. स्वामींच्या अवताराचे रहस्य. प्राचीन काळापासून परमेश्वर मानवाच्या उद्धारासाठी विविध स्वरूपात प्रकट होत असतो. श्री स्वामी समर्थ हे दत्तांचा अवतार असून ते साक्षात भगवान दत्तात्रय यांचेच स्वरूप आहेत. त्यांनी अनेक भक्तांचे जीवन सुखमय केले आहे. स्वामींचा भक्तांवरील कृपावर्षावही तितकाच जास्त आहे. स्वामी समर्थ जेव्हा जंगलातून प्रवास करत असतात तेव्हा अनेक लोक त्यांचे दर्शन घेण्यासाठी एकवटत असत. त्यांच्या दृष्टिक्षेपानेच भक्तांचे दुःख नाहीसे होत असे. एकदा गरीब ब्राह्मणाने त्यांना नमस्कार केला व आपल्या अडचणी सांगितल्या. स्वामींनी त्याला आशीर्वाद दिला आणि थोड्याच काळात त्याचे जीवन सुखमय झाले. स्वामींची अलौकिक शक्ती. स्वामी समर्थ कुठल्याही गोष्टीवर सहज प्रभाव टाकू शकत. त्यांचे अस्तित्व जिथे असेल तिथे दुष्ट शक्ती नष्ट होत असत. एकदा एका गावात एका पिशाच त्रास देत होता. गावकऱ्यांनी स्वामींकडे साकडे घातले. स्वामींनी केवळ एक कटाक्ष टाकताच त्या पिशाचाचा नाश झाला. भक्तांच्या इच्छा नेहमी पूर्ण करणारे स्वामी. स्वामी समर्थ आपल्या भक्तांना कधीही रिकाम्या हाताने पाठवत नाहीत. त्यांच्याकडे जो कोणी भक्तिभावाने येतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यांचे नामस्मरण देखील सर्व संकटातून मुक्ती देऊ शकते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. शुभ संकल्प. स्वामी समर्थ यांच्या चरणी भक्तिभावाने राहिल्यास जीवनात शांती आणि समाधान प्राप्त होते. त्यांच्या लीला आणि कृपा अनुभवण्यासाठी नित्यनामे करणे व त्यांचा जप करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. या अध्यायाचा अर्थ असा आहे की या अध्यायात स्पष्ट केले आहे की श्री स्वामी समर्थ हे साक्षात दत्तावतार आहेत. देव जेव्हा पृथ्वीवर जन्म घेतो तेव्हा तो मानवांचे कल्याण करण्यासाठी अनेक लीला करतो. श्री स्वामी समर्थ यांनीही असेच केले. स्वामी समर्थांनी अवतार कशासाठी घेतला? पृथ्वीवर अज्ञान, दुःख, दारिद्र्य, रोग आणि पाप वाढते तेव्हा परमेश्वर अवतार घेतो. स्वामींनी भक्तांच्या संकटांचे निवारण करण्यासाठी आणि त्यांना योग्य मार्ग दाखवण्यासाठी हे अवतार कार्य केले. भक्तांवर स्वामींची कृपा नेहमीच असे आणि त्यांचे चमत्कारही तितकेच मोठे होते. स्वामी समर्थ हे केवळ भक्तांचे गुरु नव्हते, तर ते जिवंत देव होते. त्यांना भक्तांचे दुःख भगवत नसे, त्यामुळे ते भगवानचे दुःख. भक्तांवर स्वामींची कृपा आणि चमत्कार. स्वामी समर्थ हे केवळ भक्तांचे गुरु नव्हते, तर ते जिवंत देव होते. त्यांना भक्तांचे दुःख भगवत नसे, त्यामुळे ते भक्तांचे दुःख नाहीसे करत. एक गरीब ब्राह्मण संकटात होता. त्याने स्वामी समर्थांची प्रार्थना केली.
स्वामींनी त्याला आशीर्वाद दिला आणि काही काळातच त्याचे जीवन सुधारले. यातून हे शिकायला मिळते की स्वामींच्या कृपेने कोणत्याही समस्येवर तोडगा निघू शकतो. स्वामींची अलौकिक शक्ती. स्वामी समर्थ जिथे असत तिथे वाईट शक्ती टिकू शकत नव्हत्या. स्वामी नेहमीच आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. स्वामी समर्थ भक्तांना कधीही रिकाम्या हाताने पाठवत नाहीत. जो भक्त निष्ठेने त्यांची प्रार्थना करतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप जरी केला तरी संकटे दूर होतात. आपण यातून काय शिकायला हवे? स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेवा आणि त्यांच्या नामस्मरणाने आपले जीवन सुधारता येईल. स्वामींना पूर्ण भक्तिभावाने शरण गेल्यास कोणतीही अडचण राहणार नाही. स्वामी समर्थ आपल्याला योग्य मार्ग दाखवतात आणि आपल्या जीवनातील वाईट गोष्टी नाहीशा करतात. यातून असा निष्कर्ष निघतो की हा अध्याय आपल्याला शिकवतो, श्रद्धा आणि समर्पण असले की स्वामी समर्थ आपल्या जीवनातील अडचणी दूर करतात. त्यांचे नामस्मरण, त्यांच्या शिकवणीचे पालन आणि भक्तिभावाने त्यांच्याकडे शरण जाणे हेच आपल्या जीवनातील सर्व संकटांवर उपाय आहे. श्री स्वामी समर्थ. पुढील सर्व अध्याय पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो.